तुम्हाला तोंड येण्याचा त्रास मोठ्या प्रमाणात जाणवत असेल, उष्णतेचा त्रास तुम्हाला असेल तर या बेलाच्या पानांचा सांगितल्याप्रमाणे वापर करा, तुम्हाला नक्कीच आराम वाटेल. या आणि अशा अनेक औषधी वनस्पतींच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदाला लाईक आणि फॉलो करा. महाशिवरात्रीला महादेवाच्या पिंडीवर बेलाची पाने वाहिली जातात आणि नंतर पुजारी किंवा घरातील मोठी माणसे ती पाने फेकून देतात. परंतु या पानांचे औषधी उपयोग तुम्ही जाणून घेतले तर तुम्ही ही पाने फेकून देण्याची चूक नक्कीच करणार नाहीत. उष्णतेमुळे तोंड येण्याचा त्रास अनेकांना असतो. बेलाची दोन ते तीन पाने चावून खाल्ल्याने दोन तीन दिवसातच तोंडातील फोड बरे होतात. पोटातील उष्णता कमी करण्यासाठी, अपचन, गॅसेस आणि पोटदुखीसाठी बेलाची पाने स्वच्छ धुवून त्यांचा दहा मिली रस, एक ग्रॅम मिरीपूड आणि एक ग्रॅम सैंधव मीठ मिसळून जेवणानंतर घेतल्याने पोटाचे सर्वच त्रास कमी होतात. मधुमेह असणाऱ्यांनी वीस बेलाची पाने, वीस कडुनिंबाची पाने आणि दहा तुळशीची पाने एकत्र वाटून त्यांच्या बोराच्या आकाराच्या गोळ्या बनवून वाळवून ठेवायच्या आहेत आणि सकाळी उपाशीपोटी.